नमस्कार, मी सौ पूनम विनोद साकुरे, Riyansh मल्टी ट्रेडमध्ये डायरेक्ट सेलर या नात्याने काम करत आहे प्रतिभा चौधरी मॅडम यांच्या टीममधून. तर मी या दादांना डायलिसिस या आजारासाठी एक महिन्यापूर्वी आपलं Riyansh अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय फरक पडला हे त्यांच्याकडूनच ऐकूया. तुमचं नाव सांगा.
विजय पांडुरंग मानकरी.
हा, मग तुम्हाला त्रास काय होता?
त्रास म्हणजे डायलिसिसचा त्रास आणि किडनी खराब झाल्यामुळे लघवीचं प्रमाण कमी प्रमाणात झालं. मग आता ते औषध घेतल्यानंतर लघवीचं प्रमाण बी वाढलं आणि अशक्तपणा आणि जे काही अंग दुखणे वगैरे काय होतं त्यांचं प्रमाण अजून कमी झालं.
हा, जेवण व्यवस्थित होतंय?
जेवणाचं प्रमाण बी वाढलं.
जेवणाचं प्रमाण हा, अजून?
पहिल्यापेक्षा भूक जास्त लागते. आणि आता काय आता चालण्याचं
Weakness म्हणजे मी झोपून होतं तर बाबा मी आता काम करायला लागले.
आता काम बी करण्याची क्षमता वाढली.
म्हणजे इच्छा वाढली. हा.
आणि चालण्याचं प्रमाण आहे, धाप पडण्याचं प्रमाण बी कमी झालं.
ओके. डोळ्यात टाकताय तुम्ही?
डोळ्यात औषध टाकतो ना, डोळ्यात औषध टाकल्यामुळे थोडं दिसण्याचे प्रमाण वाढलं.
व्यवस्थित झाले. हा, Riyansh अमृत ज्यूस सगळ्यांनी घ्यावा असं तुम्हाला वाटतंय?
आता असं वाटतं की आता हे जे औषध आहे, ज्याला कोणी डायलिसिस किंवा किडनीचा आजार असेल त्यांनी जाणीवपूर्वक हे औषध घ्यावं.
हा, ठीक आहे.
ज्यांना ते फरक पडतो आणि जीवन आपलं चांगलं सुरळीत राहतं.
ओके, धन्यवाद.